मी आज शेवग्याच्या पानाची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी एक जुडी घेतलेली आहे आणि ही शेवग्याची पानाची भाजी करतेवेळी हे देठ आहेत ना, हे आपल्याला शिरा अशा काढायच्या आहेत, या पूर्ण अशा काढायच्या आहेत, हळूहळू काढायचे आहेत कारण ते तुटतात. हे बघा, हे असे काढायचे आहेत. हे अशा प्रकारे मी ही काढून घेतलेली आहे. ही मी आता पानं काढून घेतलेली आहेत. ही आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे दोन तीन वेळा आणि नंतर मी चिरून बारीक करून घेणार आहे ही भाजी. ही आता भाजी मी चांगली धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे बारीक. ही भाजी चिरायची चिरायची का असते, कारण हे चिरल्यामुळे त्याला चांगली चव येते आणि चांगली लवकर शिजली जाते, म्हणून मी चिरून घेतलेली आहे. आता त्याच्याला लागणारे हे मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक करून, चार कांदे बारीक करून घेतलेले आहेत आणि मी हे ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे, कातून घेतलेलं आहे आणि मी आता तयारी करते. हे व ओल्या नारळाचं खोबरं साधारण मी अर्धी वाटी घेतलेली आहे. मी आता गॅस चालू करून भांडं तापत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी साधारण मीडियम तीन चमचे मी तेल टाकणार आहे. याच्यामध्ये कांदा मिरची फ्राय चांगली झाली पाहिजे. मी आता याच्यामध्ये मिरची टाकते. आता मी कांदा घालते. हा कांदा आता लाल चांगला व्हायला पाहिजे, तांबूस कलर यायला पाहिजे, चांगलं मस्तपैकी शिजला पाहिजे तेलामध्ये. हा शेवग्याची भाजी आता करतोय आपण ना, ती कडू आणि जरा तुरट असते, म्हणून ती कांदा म्हणजे ह्या पद्धतीने कांदा खोबरं मिरची वगैरे घालून केली ना का ती कडवटपणा अजिबात होत नाही आणि तुरट पण लागत नाहीये. कांदा चांगला लालसर झालेला आहे, व्यवस्थित भाजला गेलेला आहे. मी आता याच्यामध्ये भाजी ओतते. आता याच्यामध्ये जराशी मी हळद टाकते, चवीनुसार पाव चमचा मीठ टाकते आणि याच्यामध्ये थोडं ना पाणी टाकावं लागतं, कारण ती वाफेवर जास्त शिजत नाही, थोडं पाणी टाकावं लागतं याच्यामध्ये. ही भाजी गोकुळाष्टमीला आवर्जून लोकं करतात, बहुतेकांचा उपवास असतो. ह्या भाजीसोबत आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याची उसळ पण करतात. मी याच्यानंतर तुम्हाला काळ्या वाटाण्याची उसळ पण दाखवणार आहे बनवून.
मी आता याच्यामध्ये खोबरं घालते आणि हे खोबरं मी असंच वरच्या वरच ठेवणार आहे, नंतर ढवळणार आहे मी. आणि हे आता दहा जवळजवळ पाच सात मिनटं मी वाफेवर ठेवणार आहे झाकण लावून. मीडियम गॅस ठेवलेला होता, जवळजवळ सात मिनटं झालेली आहेत. मी आता उघडून बघते. बघा छानपैकी होत आली आहे. एक दोन मिनटं अजून मी ढवळते आहे. हे एकदम फुल गॅसवर केलेली नाही आहे, मीडियम गॅस ठेवलेला होता. भाजी आता ही झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. ही भाजी आता चांगली तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही घरी करून बघा आणि कशी झाली आहे ते कमेंट करून सांगा.